तर नमस्कार मित्रांनो, मी Sachin Gite स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत लग्न सोहळे, खाजगी सहलीसाठी एस टीची गाडी मिळावी यासाठीची प्रक्रिया नेमकी काय आहे. तुळशीचं लग्न झालं की लग्न सराई सुरू होते. डिसेंबर जानेवारी महिन्यात शाळांच्या सहली निघतात. खात्रीचा आणि सुरक्षित प्रवास म्हणून एस टीने प्रवास करण्याकडे सामान्यांचा ओढा असतो. पण आपल्या खाजगी कार्यक्रमांसाठी एस टीचा उपयोग करता येऊ शकतो का, याविषयी अनेकांच्या मनात शंका असते. राज्य परिवहन महामंडळातर्फे सहल किंवा लग्न समारंभासाठी प्रासंगिक करार तत्वावर एस टी दिली जाते. त्यामुळे हा प्रवास सुरक्षित मानला जातो. प्रासंगिक करारावर एस टी देत असताना दोन भाग पडतात. यामध्ये बारा तास दोनशे किलोमीटर तर लांब पल्ल्याच्या चोवीस तासांच्या प्रवासासाठी तीनशे किलोमीटरची अन अट आहे. यासाठी संबंधित व्यक्ती व्यवस्थापनाकडून एस टी प्रासंगिक करार करून घेते. यासाठी ठराविक नमुन्यातील अर्ज भरून घेतला जातो. त्यामध्ये प्रवास कोठून कोठे, मार्ग यांचा उल्लेख केला जातो. प्रवास करणाऱ्यांची यादी द्यावी लागते. तसेच शाळांची सहल जाणार असेल तर सुरक्षेच्या कारणास्तव काही जास्त कागदपत्रे द्यावी लागतात. यामध्ये शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षण अधिकाऱ्यांची परवानगी, पालकांचे पत्र, विद्यार्थ्यांची यादी देणे बंधनकारक आहे. सहलीच्या प्रासंगिक करारासाठी पन्नास टक्के सवलत दिली जाते. म्हणजे म्हणजे प्रति किलोमीटर सत्तावीस रुपये पन्नास पैसे आकारले जातात. तर लग्न तसेच इतर कारणांसाठी जाणार असाल तर पंचावन्न रुपये प्रति किलोमीटर दर आकारला जातो. याबाबत असे सांगितले जाते की लग्नाचे वऱ्हाड किंवा विद्यार्थ्यांची सहल काढायची असल्यास एस टी हाच उत्तम पर्याय ठरतो. प्रासंगिक करारावर सवलतीत सुरक्षित प्रवास होतो. एस टीला प्रवासात काही तांत्रिक बिघाड झाला तरी तात्काळ दुसरी गाडी मिळू शकते. प्रासंगिक कराराचा लाभ घेण्यासाठी जवळच्या आगारात किमान आठ दिवस अगोदर नोंदणी करणे आवश्यक आहे. बघा, सुरक्षित एस टीचा प्रवास करायचा आहे का? मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असल्यास नक्कीच तुमच्या मित्रांना शेअर करा. नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.